देशभरात आता वक्फ कायदा लागू होणार आहे. वक्फ सुधारणा विधेयक मंजूर होणे हे सामाजिक न्यायाच्या दिशेने एक मोठं पाऊल आहे, असं मत पंतप्रधान Narendra Modi यांनी व्यक्त केलं. तसंच जग भारताकडे आशेने पाहत आहे आणि लवकरच हा देश जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल, असा विश्वासही मोदींनी व्यक्त केला. Rising Bharat Summit 2025मध्ये पंतप्रधान Narendra Modi यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांनी वक्फ विधेयकापासून ते देशातील वेगवेगळ्या घडामोडींवर भाष्य केलं. मागील सरकारमधील अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये झालेल्या विलंबाचा उल्लेख करताना पंतप्रधान मोदी म्हणाले की विलंब हा विकासाचा शत्रू आहे. मी रामेश्वरममध्ये पांबन पुलाचे उद्घाटन केले. देशाने वर्षानुवर्षे त्याची वाट पाहिली, पण पूर्वीच्या सरकारांनी तो बांधला नाही. मागील सरकारांनी प्रकल्पांना विलंब केला, आम्ही तो बदलला. विलंब हा विकासाचा शत्रू आहे. आम्ही या शत्रूला पराभूत करण्याची शपथ घेतली आहे, असं ते म्हणाले. यावर्षी Rising Bharat Summitमधून तरुणांच्या आकांक्षांशी जोडले आहे, याचा मला आनंद आहे. यावर्षी विवेकानंद जयंतीला विकसित भारत युवा नेत्यांशी संवाद आयोजित करण्यात आला होता. मला तरुणांच्या डोळ्यात स्वप्नांची चमक, दृढ निश्चय करण्याची क्षमता आणि भारताला विकसित करण्याची आवड दिसली. आज जग भारताकडे आशेने पाहतं. आपण लवकरच जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल, असा विश्वासही त्यांनी बोलून दाखवला. आव्हानांना न जुमानता भारत थांबला नाही आणि 10 वर्षात आपल्या अर्थव्यवस्थेचा आकार दुप्पट केला. ज्यांना पूर्वी असे वाटत होते की भारत संथ आणि स्थिरपणे धावेल, ते आता वेगवान आणि निर्भय भारत पाहत आहेत. भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल यात शंका नाही, असे मोदी म्हणाले.